तळे हिप्परगा येथील ग्रामपंचायतीने वृद्ध आईवडिलांना न सांभाळणाऱ्या मुलांना सुविधा न देण्याचा स्तुत्य ठराव मांडलाय.
सोलापुरातील तळे हिप्परगा या ग्रामपंचायतीमध्ये स्तुत्य ठराव मांडण्यात आला. जी मुलं आपल्या वृद्ध आईवडिलांना सांभाळणार नाहीत अशांना ग्रामपंचायत सुविधा देणार नाही. उत्तर सोलापूर तालुक्यातील तळे हिप्परगा ग्रामपंचायतीनं केलेल्या ठरावाचं ग्रामस्थांकडून स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर गावात डिजिटल लावण्याकरता ग्रामपंचायतीची परवानगी आवश्यक असल्याचाही ठराव यामध्ये संमत करण्यात आला. अशा प्रकारचा ठराव करणारी तळे हिप्परगा ही पश्चिम महाराष्ट्रातील पहिलीच ग्रामपंचायत आहे. आई वडील हे मुलांना मोठं करत असतात, मात्र त्यांना त्यांच्या म्हातारपणात घराबाहेर काढल्यास त्यांना कोण सांभाळणार असा प्रश्न सध्या समाजात गंभीर आहे. म्हणून ग्रामपंचायतीनं हा ठराव केलेला आहे आणि त्याचं लोकांनी स्वागत केल्याचं उपसरपंच विशाल कांबळे यांनी सांगितलं.
तळे हिप्परगामधील जे कोणी वृद्ध आई वडील आहेत आणि त्यांची जे मुलं आहेत, जे की त्या मुलं आपल्या आईवडिलांना सांभाळू शकत नाहीत किंवा अशी परिस्थिती आमच्या गावात आणखीन उद्भवली नाही, तरीसुद्धा ग्रामपंचायतीच्या वतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही एक असा ठराव मंजूर करून घेतला की जेणेकरून मुलांनी आपल्या आईवडिलांना सांभाळणं हे खूप गरजेचं आहे. आईवडील आहेत तर आपण आहोत, आपल्याला जन्म दिलेले आपले आईवडील असतात आणि त्यांना आपण शेवटच्या क्षणापर्यंत आपण सांभाळलं पाहिजे. ह्या एका मुख्य हेतूने आम्ही आमच्या ग्रामसभेमध्ये एक ठराव केला की आईवडिलांना जो कोणी सांभाळणार नाही किंवा जो कोणी घराच्या बाहेर काढेल अशा व्यक्तींना आम्ही ग्रामपंचायतीचे जे लागणारे कागदपत्र आहेत, जेणेकरून रहिवासी दाखला असेल, आपला वारस नोंद असेल, असे करून रमाई आवास योजनेचं घरकुल असेल किंवा पंतप्रधान आवास घरकुल असेल, अशा घरकुलांना किंवा अशा शासनाचे जे काय लाभ घेणारे जे काय योजना आहेत या योजनांना आम्ही कोणतेही NOC किंवा कागदपत्रे ग्रामपंचायतकडून उपलब्ध करून देणार नाही.